नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आज बघा स्पेशल काहीतरी बनवते, त्याच्यासाठी घेतलंय अर्धा चमचापेक्षा जास्त आहे ना बडीशेप घेतली आहे मी, तुम्ही मोजून घेऊ शकता. काळी मिरी घेतली आहे, काळी मिरीच्या डबल आहे ना हिरवी वेलची घेतली आहे, काळी मिरीपेक्षा कमी लवंग घेतली आहे बघा, दालचिनी, जायफळ घेतलंय, पण जायफळ यातलं मी थोडंसंच घेणार आहे. आणि बघा गवती चहा घेतली आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल मी काय बनवते, तर मी आज चहाचा मसाला बनवते. गवती चहा बघा मी धुवून सुकवून घेतलेली आहे, कारण हा मसाला कमीत कमी 8 ते 10 दिवस टिकतो, म्हणजे टिकवायचा असतो आपल्याला, म्हणून ओली नाही घेतली आहे. आणि मी सुंठ घेतलेलं नाहीये, सुंठाच्या ऐवजी आहे ना आपण अद्रक टेचून टाकणार आहोत. तर बघा हा मसाला मी भाजत नाहीये, डायरेक्ट मिक्सरला बारीक करून घेणार आहे. गवती चहा बघा कापून टाकतेय, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. आपल्याला आहे ना दालचिनी तुकडे करून टाकायचे आहेत, कारण मिक्सरचं ब्लेड खराब होऊ शकतं. जायफळ घेतलंय बघा, ते जायफळ तोडून घेतेय आणि जास्त नाही टाकत आहे, पाव भाग फक्त मी जायफळचा टाकतेय. एवढं जायफळ बघा ठेवून देणार आहे. तर हा मसाला आहे ना बारीक करून घेते. बघा आपला चहाचा मसाला किती छान तयार झालेला आहे. तर बघा आता मी ह्या एअर कंटेनरमध्ये हा मसाला काढून घेते. बघा आपला चहाचा खमंग असा मसाला घरच्या घरी किती छान तयार झालेला आहे. तर आता आपण ह्या चहाच्या मसाल्यापासूनच चहा बनवूया. बघा आलं घेतलंय मी, आलं छान असं किसून टाकतीये.
बघा, आता चहाचा मसाला जो केलाय ना, तो चहाचा मसाला टाकतीये. आणि आपल्या चहाला मस्त असं उकळवून द्यायचंय. बघा, आपला चहा असा खमंग उकळलेला आहे. बघा, थोडासा आपल्याला आता उकळून द्यायचंय दूध टाकल्यानंतर. चहा आपला तयार झालाय. मित्रांनो, चहाच्या मसाल्यापासून बनवलेला हा चहा या आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा चहा प्यायला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी बनवून बघा. आयुर्वेदाप्रमाणे जरी म्हटलात तरी आपल्या घरचेच मसाले आहेत आणि त्याच मसाल्यापासून हा चहाचा मसाला मी तयार केलेला आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.